नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मित्रांनो, मी आलोय फरारे गावामध्ये उन्हवरे येथे. आता उन्हवरे येथे चाललोय आंघोळीसाठी, गरम कुंडाच्या पाण्यामध्ये आंघोळीला चाललोय सकाळ सकाळ, कारण नवरा निघाला इकडे. आता उठलोय आणि एवढा पाठीमागे तुम्हाला दुसरा धुका, एवढी थंडी आहे ना गावाला, खूप थंडी आहे. आणि हा बघा पाठीमागे माझ्या बघा एकदम धुक्याने भरला. आता जाता वेळी पण एवढी थंडी लागली गाडीवरती, कारण तिकडे 2 किलोमीटर आहे इथून, तर आम्ही तिकडे चाललोय. मित्र आता गाडी काढतोय माझा, आणि एवढी थंडी आहे ना, झोपत नाही, उठवत पण नव्हता तरी उठवलाय आणि चल तू चल आंघोळीला चल. आता आम्ही चाललो आंघोळीला आणि तुम्हाला दाखवतो इकडची खाली घरं आहेत ना, ती पण तुम्हाला दिसणार नाही. आणि आता समोर मित्राचा घर आहे, त्या मित्राच्या घरी आम्ही राहिलो, झोपलेलो वरती. तिथे पण एवढी थंडी लागत वरती, तिथून वरून पूर्ण गाव दिसतोय ना एकदम शुभ्र पांढरं, एक सुद्धा घर दिसत नाही. दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे आम्ही वरती टेरेस वरच्या माल्यावर राहिलो होतो आणि इकडे पूर्ण काय खाली घरं आहेत, एक सुद्धा घर दिसत नाही एकदम. बघा इथे समोर नवऱ्याचा घर, तो पण दिसत नाही. आणि हा आज पूर्ण एकदम धुका धुक्यात गायब गायब झालाय गाव. खूप गावाला एकदम भारी वाटतंय. थंडी तर खूप आहे, काय समजत नाही. आणि हे बघा, हे लाकडं चूल पेटवण्यासाठी, गावाला चूल असते, त्या चुलीसाठी लाकडं बाहेर ठेवले ते बघा, सुंदर. आता मी तुम्हाला गाडीवरून व्ह्यू दाखवतो. हा बघा आमचा हिरो आलाय, हा बघा आला. चला गाडीवर बसूया आणि जाऊया आंघोळीला. हो, हा बघा धुका, हा आहे नवऱ्याचं घर. नवऱ्याच्या घरी सर्व तयारी चालले. चला, धुक्यात हरवलेला गाव बघा, पूर्ण धुका धुका. गाडीवर थंडी लागते, थंडी. सुंदर असा सूर्योदय समोर. हे बघा एकदम भारी वाटतंय सूर्य. धुक्यातून एकदा क्लिअर दिसत नाही, पण एकदम भारी वाटतंय बघा. ओ थंडी खूप लागते गाडीवर पण, मोबाईलच्या <laughs> कॅमेरावर पण पाणी जमतंय असं ठेवला तर बघा ते एकदम भारी वाटतं बघा. धुक्यात डोंगर गायब झाले, हा कोकण आमचा बघा कसा सुंदर सुंदर गार गार थंडी लागते.
फायनली आपण येऊन पोहोचलोय गरम पाण्याच्या कुंडाच्या इथे. आणि हे बघा गरम पाण्याच्या वाफा काय मारतायत. हे बघा एवढं गरम पाणी आहे. एक मिनिट. उन्हवरे गरम पाण्याचे कुंड. हा बघा आपल्याला समोर आपल्याला हा दिसतो एक गरम पाण्याचा कुंड. वाफा बघाय निघाल्यात गरम पाण्याच्या, बारा वाटतं इथे. ते थंडी नाही जास्त लागत आहे. हे बघा इकडून पाणी आहे तिकडून, आणि त्या कोपऱ्यामध्ये आहे ना मेन आहे जरा. हे बघा एकदम गरम गरम माझ्या पाण्याच्या बघा एकदम. हा एक आहे, हा एक आणि मेन आहे ना, मेन तिकडे आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. ह्या वाफा तिकडे वाफा त्या गरम पाण्यात घेते बघा, दाखवतो तुम्हाला मी. हा हा
हा.
हे बघा पाणी कशा बुडबुड आहे बघा, बुडबुड बुडबुड. हे बघा गरम गरम एकदम वाफा मारते बघा. आणि इकडून हे खाली गेलं वाफा बघा, पाण्याच्या वाफा बघा कशी मारतात आहे. आता आपल्या तिथं आंघोळी करायची आहे, चला आता आंघोळी करून घेऊ आपण. बाबा आंघोळी कर, गरम होशील. घरातलाच केलीस मग घरातला कसं थंडी उडायला पाहिजे तुझी. हो. गरम गरम पाणी कुलकुल. आंघोळी करा, आंघोळी करा, आंघोळी करा. आंघोळी करायला सर्व पब्लिक आली इकडे बघा. सुंदर असं गरम पाणी. हे आहे गरम पाण्याचे कुंड. ती एक नवीन बिल्डिंग बांधली, तिथे सुद्धा आतमध्ये रूम पाडले आंघोळी करण्यासाठी, सुंदर असं. आणि हे पाणी आहे ना इकडे बाहेर पडतं, दाखवतो तुम्हाला जाऊन तिकडे. ते वरून पाणी आले खाली, हे बघा गरम पाण्याचा. आणि हे इकडे समोर मिळतंय बघा, ह्या नदीला मिळून खाली जातं. खाडीच आहे ही, ह्या खाडीला पाणी डायरेक्ट खाली जातं. नदी खाडी दोन्ही मिक्सच आहे हे बघा. आणि इथून वाफा निघते बघा, सुंदरसा वाफा. आणि तो बघा वरून पाणी येतं हातात, ह्याच्यात तुम्ही पाय पण टाकून ठेवणार नाही, एवढा हे गरम, खूप गरम आहे. आणि आंघोळीसाठी नाही ना तिकडे जरा कमी, ते असं डिवाईड करून आणले पाणी गोल गोल फिरून फिरून, त्यामध्ये कमी गरम येतं, तिथे तुम्ही आंघोळी करू शकता. पण ह्या पाण्यात हात जरी टाकलात ना तरी तुम्ही भाजाल, एवढं पाणी गरम आहे हे बघा. आणि आपल्याला जायचं आहे त्या पलीकडे गाव आहे डोंगराच्या बाजूला फरारे, तिकडे जायचं आहे. आणि हे उन्हवरे सुंदर असं मॉर्निंगला आंघोळ केली, एकदम फ्रेश वाटलं, खूप भारी वाटलं आंघोळ करून, मन प्रसन्न. थंडी इतकी लागत होती ना, आंघोळीला थंडी गायब. हा कपडे तेच घातलेत, आता जाऊन नंतर चेंज करेन. तिकडे अजून जायचं आहे, 2 किलोमीटर आहे इथून त्या गावात जायचं आहे. <clears throat> एकदम भारी. समोर तुम्हाला इतका असं वाटतं ना वाफ निघते ना, ते दाखवतो बघा. बघा आता माझ्या समोर बघा वाफा निघाल्यात कशा. दुपारच्या इकडे दिसणार नाही काय, पण सकाळच्या एवढं भारी सर आहे ना, पण संध्याकाळच्या बघा. हे बघा, आंघोळीला पब्लिक वाढत तिकडे निघाले. उन्हवरे गरम पाण्याचे कुंड, त्याच्या बाजूला इकडे पण ट्रान्सफर केलं आहे पाणी. बघा, ग्रुप ग्रामपंचायत उन्हवरे वावेघर आपले सहर्ष स्वागत करत आहोत. चला आता तिकडे आपल्या मित्रावरती वाट बघतोय. मित्रांनो, कोकणातले काजू हे बघा, काजू एवढा लागलाय ना, फुल लागलाय, पण घराजवळ आहे म्हणून चोरू शकत नाही आपण. हे बघा, हा बघा बिया बघा, ही काजूची 1000 रुपयाची भाजी आम्ही आमच्या कोकणातल्या जेवणामध्ये ना फुकट खातो अशी. हे बघा, येवा कोकणात, कोकण आपला जसा. काजू बघा लागलाय बघा, एकदम भारी लागलाय. मित्रांनो हे बघा, काजू बघा काय लागलाय. बघा, हे बघा बियाचा घड बघा, घड घडानी घडानी लागलेत काजू. ही काजूची बियाची भाजी आहे ना, 1000 रुपये किलोने जाते. आणि हे आमच्या जेवणात आहे ना, एकदा आम्ही रोज खातो कोकणात. हे वा कोकण आपलाच असा. हे बघा काजू लागलाय ना, एवढा लागलाय ना, खूप लागलाय. पण हा घराजवळ आहे म्हणून चोरू शकत नाही, आपला नाही आहे, दुसऱ्याचा आहे. बाहेर असता ना तर याला ठेवला नसता मी आज. हे बघा, हे बघा, याला बीज सुकले हे बघा, आणि त्याच्या पाठीचा बोंड आहे, त्याला आम्ही बोंड बोलतो. फुल लागलाय फुल. तो वरती पण बघाल ना, एवढा लागलाय ना काजू. तो बघा, सकाळ सकाळ काजूचं दर्शन झालंय. हा बघा, हा बघा बोंड पिकलाय, काजू पिकलाय. हा बघा, हा काजू आहे ना पिकलाय. बघा बी सुकले त्याची. काजू कोणाचा आहे बिया घेऊन. ह्या बघा, ह्या बिया ना आता सुकायला आले. ही बघा, हा काजू आहे ना, हा काजू सुकलाय. हा बघा, हा काजू तर सुकलाय बघा. आणि ह्या बिया चांगल्या जून झाल्यात, इथे पण बिया जून झाल्यात. आणि इथे एक आहे ना बोंड, हा बघा, हा काजू पिकलाय. हा बघा, हा बघा, हा पिकलाय, तो खाऊ शकतो तुम्ही आता. आणि ह्या काजूचे गरवोळे, ह्या सुक्या बिया कशा आहेत.
इकडे काय चोरू शकत नाही, हा गावच डेंजर आहे बाबा. सुंदर असा तो काजू आता तोडतो मी आणि मग दाखवतो. हा सुंदर असा काजूचा बोंड आणि बी एकदम सुंदर काढलंय ताजा ताजा आता मी. आता याला चटणी मीठ लावायचा आणि खायचा. जो लागते टेस्ट ना, एक नंबर लागते याची. बघा भारी लागतो, खाल ना परत परत खा. चटणी मीठ लावायच्या. आणि खाली बिया पण पडल्यात, आता आपण उचलू शकत नाही, दुसऱ्याच्या गावी आलोय ना म्हणून जरा बघा, दुसऱ्याच्या गावी आलोय म्हणून गप आहे. माझ्या गावी असतो ना तर सर्व बिया जमा करून घेऊन गेलो असतो मी. हे बघा काजू याला घडानी घडानी लागले, घडानी. मन करतं की सर्व बिया काढून घेऊन मस्त की भाजी करून खायची कचा कचा. हा आहे काजू, ह्याला आता मी खाणार नंतर. आता जेवायला जातो खाली, कारण नवरा निघणार आहे आता. अजून सुद्धा धुका गेलाय नाही बघा, धुका अजून गेलाय नाही. यावा काजू खायला. चला आता जेवायला जाऊया आपण. नवऱ्याचं घर आहे ते, खाली नवऱ्याचं घर आहे बघा. जेवायला वाढले, आता नवरा निघेल वरात नवरीकडे लग्नाला. तर सकाळ सकाळ जेवण आहे बघा, नंतर नवरीकडे पण जेवण. या काजूला बाय बाय करून चला आता जाऊया जेवायला. बघा, खाली जेवण वाढलंय नवऱ्याच्या घरी. आता इथून जेवून आपण वरातीला जाऊया दुसरीकडे, नवरीच्या गावी. हा घर सजला आहे नवऱ्याच्या मंडपदारी. माझा जीव अडकला ह्या काजूतच, काय लागलाय बघायला, मन प्रसन्न झाला. चला जेवून घेऊया, नंतर भेटूया.